या देवी सर्वभूतेषु क्रांतिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. मी भगवद्गीतेची जी सुरुवात आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, त्यातला पहिला शब्द धर्मक्षेत्रे असा आहे. आणि लोक कसा गोंधळ घालतात त्याचं एक उदाहरण म्हणून मी सांगतो की विनोबांनी गीताई म्हणून त्याचा मराठी अनुवाद केला, पण तिथं त्यांनी तो धर्म हा शब्द वगळून टाकला. आजही बऱ्याच ठिकाणी ही प्रथा चालत आलेली आहेच, पण त्यांनी धर्मक्षेत्री म्हटलं नाही, त्या पवित्र कुरुक्षेत्री असं म्हटलं त्यांनी तिथे. हे लोकांना या शब्दाचं का वावडा आहे हे एकदा लक्षात आलं चाणाक्ष लोकांच्या की मग कोडी उलगडायला लागतील सगळे. मला आठवतं आहे, मी एकदा, हे तर खूप जुनी गोष्ट आहे, मी त्यावेळेला कमिन्सचा रिजनल मॅनेजर होतो बंगलोरला. पुण्याहून फ्लाईट्स वगैरे असल्या काही नव्हत्या त्यावेळेला. मुंबईहून एक इंडियन एअरलाईन्सची फ्लाईट बंगलोरला जायची, त्यामुळे मी सेक्युरिटी वगैरे करून तिथं बसलेलो होतो. नाही, सेक्युरिटीला जायचं होतं मला तिथं आत, सेक्युरिटीची अनाऊन्समेंट करत बसलो, वाट बघत बसलो होतो. आणि एक युरोपियन मुलगी तिथनं हिंडत होती, पांढरी साडी नेसलेली होती ती, तिच्या गळ्यात एक शबनम बॅग होती, त्याच्यात काही पुस्तकं होती, अनवाणी होती, पायात चपला वगैरे काही नव्हत्या तिच्या. आणि ती मग ह्यांना भेट त्यांना भेट, एक पुस्तक काढून दाखवत होती, काही कोणी घेतलं नाही तिच्यातनं पण. शेवटी मी एकटाच बसलो असं म्हणताना ती माझ्या शेजारी येऊन बसली ती. आणि ती मला म्हणाली, have you heard of ISKCON centre? म्हटलं, yes, I have heard of ISKCON, I know Bhaktivedanta Swami Prabhupada. ती म्हणाली, why don't you buy this book, these are the lectures of Bhaktivedanta Swamiji. असं म्हणून तिने एक एवढं पुस्तक काढलं जाडवर, फार सुंदर चित्र होती ते, त्यातली चित्र फार छान असतात त्या पुस्तकात.
मी ते आपलं बघत होतो, ते काय सगळे भगवद्गीतेवरचंच सगळं निरूपण होतं. मी तिला म्हटलं किती किंमत आहे याची? ती म्हणाली 75 रुपये. मी गोष्ट 80 सालची सांगतोय हं त्या. मी म्हटलं this is available for 1 rupee in Marathi. विनोबांची गीताई 1 रुपयाला मिळते म्हटलं. तिला म्हटलं काढ कुठला अध्याय तुला काढायचा, तो ऊर्ध्वमूल मधशाखम काढला तिने. मी श्लोक म्हणून दाखवले आणि तिला अर्थ सांगितला. ते म्हणाले same has been written by Swamiji over here. म्हटलं दुसरं काय लिहिणार नाही तर जे आहे तेच लिहिणार ना, आणखीन काय लिहिणार स्वामीजी? आपण हे 1 रुपयात म्हटलं आम्हाला मिळतं, तुम्ही 75 रुपये आमच्याकडनं इथनं काढता या सगळ्या ह्याच्यात. मग ते म्हणाले are you a professor? म्हटलं no, I am an engineer. मी आत्तापर्यंत लोक बघत होते बरं का आमच्याकडे बाकीचे सगळे काय चाललंय यांचं, एक बाबा बसला इथं आणि मग ती मुलगी मग ते म्हणाले okay, I will give you one periodical म्हणून एक बॅक टू गॉडहेड म्हणून त्यांचं एक पिरियॉडिकल दर महिन्याला काढायचे, ते तिनं मला दिलं. आणि ते म्हणाले next time when you will come please visit our centre. त्यांचं जुहूला एक सेंटर होतं. मग मी आपलं हो वगैरे म्हटलं. आता काय माझी जरा परिस्थिती नाजूक झाली होती एकूण सगळे पाहिल्यावर. पण तिला जाताना मी म्हटलं I will tell you about a coincidence. ते म्हणाले काय? म्हटलं I am born on the day Lord Krishna was born. असं म्हटल्याच्यानंतर तिनं गळ्यातली शबनम उतरवली आणि माझ्या पाया पडली तिथं. मला आश्चर्य वाटलं. आता म्हटलं 4-5 लोक बाबा बाबा करत येत आहेत की काय इथं पाया पडायला. मग तेवढ्यात माझी अनाऊन्समेंट झाली वगैरे अशी कारणं सांगत मी आत निघून गेलो. पण गीताई जी आहे किंवा गीता आहे ते आपण लहानपणापासून मुलांना शिकवत असतो. शेवटी श्रीकृष्णाचं जे आयुष्य आहे ते धर्म स्थापनेसाठीच गेलेलं आहे सर. मी पहिल्यापासून सांगतोय, अधर्मावर मात करण्याच्यासाठीच आहे, अविवेकावर मात विवेकानं मात करण्यासाठी, अन्यायाच्या विरुद्ध लढण्याच्यासाठी. आणि मुळात त्याच्यात हा जो अधर्म धृतराष्ट्र खेळत होता आणि त्याची मुलं सगळे खेळत होते, त्याच्या विरुद्ध श्रीकृष्णानं जे काही केलं तो खरं धर्म आहे त्यातलं. आणि त्याच धर्माचं पालन शिवाजी महाराजांनी तंतोतंत केलं. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारण. मी भारतात बहुधा सर्व राज्यातनं गेलेलो आहे, पण मला केरळ धर्म, तमिळनाड धर्म, ओरिसा धर्म वगैरे असं काही कुठं दिसलं नाही, फक्त आपल्याकडे आहे. आणि ते सुद्धा राष्ट्र असं म्हटले बरं का, आपल्या राज्याला महाराष्ट्र म्हटले, दुसऱ्या कुठल्याही राज्याला राष्ट्र म्हटलेलं नाही. इतकं समर्थ हे राज्य आहे, इतकी समर्थ समृद्ध अशी परंपरा या राज्याला लाभलेली आहे. महाराष्ट्र राज्य आणि पुन्हा महाराष्ट्र धर्म. शेवटी महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? अन्यायाविरुद्ध लढणं, त्याला वाचा फोडणं, हेच तर आहे शिकवलेलं. पण तरीसुद्धा शिवाजी राजांच्याकडे पाहायचा जो लोकांचा दृष्टिकोन, मी तुम्हाला आता शिवाजी राजांनी आयुष्यात काय काय केलं आणि काय काय नाही हे कृत्य सांगणार आहे. कदाचित काटा येईल तुमच्या अंगावर, कदाचित लोक म्हणतील हे थापा मारतायत वगैरे, पण मी तुम्हाला ते कुठे तेही सांगतो सगळं, कारण लोकांनी ते लपवलेलं आहे, दडपून ठेवलेलं आहे. सहजासहजी लोक सांगत नाहीत, कारण त्यांच्या मनात असलेली आणि लोकांच्या समोर जावी अशी शिवाजी महाराजांची प्रतिमा, आणि मग त्या प्रतिमेला काही ना काहीतरी होईल म्हणून लोक सांगत नाहीत त्याच्यात. परंतु रामदास स्वामी इथं म्हणतात, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. हा महाराष्ट्र धर्म तुमच्यामुळे राहिला इथं, नाही तर कोण होतं? भोवताली सगळ्या या शाह्या होत्या वेगवेगळ्या, एका बाजूला सिद्धी होता, पोर्चुगीज होता. तुम्ही अवश्य प्रियोळकरांचं इन्क्विझिशन नावाचं पुस्तक वाचा. या इन्क्विझिशनमध्ये गोव्यात जे तळीव अत्याचार कसे चाललेले होते त्यावेळेला याची कल्पना तुम्हाला येईल. अंगी तेलाची डगली घालून जाळले असं लिहिलेलं आहे तिथं. डगला असतो तो तेलात बुडवायचा, माणसाच्या अंगाला घालायचा आणि पेटवून द्यायचा सरळ चक्क. हे गोव्यातलं वातावरण होतं. हे सगळं शिवकालात आणि शिवाजी महाराजांनी पूर्णपणे बंद पाडलं. लोक धजावेनात. शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्याक्षणी लोक कापायला लागायचे. अशी उलट परिस्थिती राजांनी ही तिथं निर्माण करून ठेवली. मी परवा